सर्व देशाचे लक्ष हे महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निकालाकडे लागले होते आणि 200पेक्षा अधिक जागा जिंकत महायुती सरकार हे महाराष्ट्रात स्थापन होत आहे. पण जमिनीवरती अशी परिस्थिती मुळीच नव्हती. सोयाबीन, कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा रोष, बेरोजगारी, मराठा आरक्षण, महागाई अशा अनेक समस्या असताना महायुतीने 200पेक्षा अधिक जागा कशा निवडून आणल्या ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सरकारविरोधी लाट असताना देखील महायुतीने बाजी मारली. त्याचं सर्वात पहिलं कारण म्हणजे निवडणुकीत आलेला पैशांचा महापूर. आपण बातम्यांमध्ये अनेक वेळा पाहिलं की बऱ्याच ठिकाणी अनेक कोटींची रक्कम सापडली होती आणि काही दिवसांपूर्वीच विनोद तावडे हे लाखोंच्या रकमेसहित सापडले होते. भाजपने आणि महायुतीने या निवडणुकीत अक्षरशः हजारो कोटींचा पाऊस पाडला. प्रत्येक मतदारसंघात कोट्यावधी रुपये वाटले गेले. महायुतीच्या विजयाचं दुसरं कारण म्हणजे धार्मिक ध्रुवीकरण. भाजपने निवडणुकीच्या प्रचारासाठी अनेक कीर्तनकार, बाबा, महाराज मंडळींचा मोठ्या प्रमाणात वापर केला. यातून झालेल्या धार्मिक ध्रुवीकरणाचा फायदा महायुतीला झाला. आता महायुतीच्या विजयामध्ये सर्वात महत्त्वाचा आणि मोठा वाटा राहिला आहे लाडकी बहीण योजनेचा. 4 ते 5 टक्क्यांनी वाढलेलं मतदान हे या योजनेचंच फलित आहे. सरकारने निवडणुकीआधी स्त्रियांच्या खात्यात जमा केलेले 7,500 रुपये यामुळे वाढलेलं 4 ते 5 टक्क्यांचं एकगठ्ठा मतदान हे महायुतीकडे वळालं आणि या सर्वांचा परिणाम म्हणून बेरोजगारी, महागाई, मराठा आरक्षण, शेतीमालाला भाव नसणं अशा अनेक गोष्टी सरकारच्या विरोधात असताना देखील महायुतीला प्रचंड मतदान झालं. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.